महायुतीचा साताऱ्याचा उमेदवार ठरला, आता महाविकास आघाडीचा कधी ठरणार असा प्रश्न उपस्थित होतोय. साताऱ्यातील उमेदवारीचा महाविकास आघाडीतला तिढा अजूनही कायम आहे. उमेदवार ठरण्याआधीच आजपासून साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीच्या बैठकांचा धडाका सुरू झालाय. साताऱ्यातल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आजपासून मेळावे घ्यायची सुरुवात होतीये. उदयनराजे यांच्या विरोधात महाविकास आघाडी आता कुठला उमेदवार उतरवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. प्रतिनिधी साई सावंत यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. साई, कोण असा उमेदवार असू शकतो जो महाविकास आघाडीकडून उदयनराजे यांच्या विरोधात उभा केला जाऊ शकतो?
तर ती नक्कीच आजपासून satara जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे मेळावे होत आहेत. पक्षनिहाय बैठका देखील सुरूच आहेत. satara Lok Sabha मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत महाविकास आघाडीचा अजून उमेदवार ठरलेला नाहीये. महायुतीने देखील उदयनराजे यांना ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि असं असताना देखील आजपासून महाविकास आघाडीने आघाडीने satara जिल्ह्यातील आठही तालुक्यामध्ये मेळावे घेत आहेत.
हम्म.
भाजपच्या विरोधात रान पेटवणार असल्याचं देखील बोललं जात आहे. महायुतीचा उमेदवार ठरल्यानंतरच महाविकास आघाडीचा उमेदवार ठरण्याची शक्यता बोलली जात आहे.
हम्म.
सूत्रांच्या माहितीनुसार असं समजतं आहे की udayanrajebhosale यांचं नाव देखील समोर आलेलं आहे, निश्चित झालेलं आहे.
हम्म, हम्म.
udayanrajebhosale हे उद्यापासून प्रचाराला देखील सुरुवात करणार आहेत आणि याच्याच विरोधात शरद पवार गटाकडून असतील, प्रभाकर घारगे असतील किंवा श्रीनिवास पाटील यांची नावं समोर आलेली आहेत आणि आजपासून या मेळाव्याला सुरुवात होत आहे.
हम्म.
या मेळाव्याला श्रीनिवास पाटील असतील, आमदार पृथ्वीराज चव्हाण असतील, आमदार बाळासाहेब पाटील असतील, शशिकांत शिंदे असतील आणि शिवसेनेचे उपनेते नितीन बानगोडे पाटील असतील, हे देखील मार्गदर्शन करणार आहेत.
हम्म, हम्म. जी निश्चित. साई, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.